इंटरव्ह्यू. मंदिराच्या पायऱ्यावरून उतरत असताना अचानक मला त्या आजोबांचे दर्शन झाले. काय आजोबा, बऱ्याच दिवसांनी दिसतायत, आणि हे काय कोरे करकरीत कपडे, हातात फाईल, <laughs> रिटायरमेंट नंतर पुन्हा नोकरी शोधतायत की काय? बऱ्याच दिवसांनी नजरेस पडलेल्या त्या आजोबांची काहीच विचार न करता विचारपूस केली. हो रे बाळा, आज मी एके ठिकाणी इंटरव्ह्यूलाच जातोय. कालच पेपरात एक जाहिरात पाहिली. त्यांना फोन केल्यावर ते म्हणाले उद्या या. म्हणून आज मंदिरात देवदर्शनासाठी आलो होतो. ज्या मुलांसाठी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या त्यांनीच म्हातारपणी घराबाहेर काढलंय मला. आता उदरनिर्वाहासाठी काही ना काहीतरी करावेच लागणार, म्हणून नोकरी शोधतोय. चल निघतो, उशीर होईल मला. असं म्हणत आजोबा हातातील घड्यांवर एक थकलेली नजर फिरवत आणि मनात विचारांचे काहूर माजवत स्टेशनच्या दिशेने निघाले आणि मी पाहतच राहिलो.